मन. मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा? स्वप्नातील पदर धुक्याचा हातात कसा लागावा? मन थेंबाचे आकाश लाटांनी सावरलेलं, मन नक्षत्रांचे रान अवकाशी अवतरलेलं. मन गरगरते आवर्त, मन रानफूल, मन चकवा. मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा? मन काळोखाची गुंफा, मन तेजाचे राऊळ, मन सैतानाचा हात, मन देवाचे पाऊल. दुबळ्या गळक्या झोळीत हा सूर्य कसा झेलावा? मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा? चेहरा मोहरा याचा कुणी कधी पाहिला नाही, मन अस्तित्वाचा सिंधू भासाविण दुसरा नाही. या ओळखी नात्याचा कुणी कसा भरवसा द्यावा? मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा? स्वप्नातील पदर धुक्याचा हातास कसा लागावा? स्वप्नातील पदर धुक्याचा हातास कसा लागावा?